निवडून कशी येऊ शकते त्याचं गणित सांगतो मी. आपल्याला दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ आहे, दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी स्पष्ट बहुमतला एकशे चौवेचाळीस जागा लागत्या. हे मराठे स्टार प्रचारक म्हणून त्या भूमिकेत यायला तयार आहे. आमच्या घरच्या चटणी भाकरी खाऊन, आमच्या गाड्यांमध्ये पेट्रोल डिझेल टाकून, टू व्हीलरवर फिरू, बैलगाडीत फिरू, जे वाहन भेटन ते बांधा बांधापर्यंत जाऊ, प्रत्येक खेड्यात, तालुक्यात, गावात, वाड्या वस्त्यांमध्ये जाऊन. लोकांचं म्हणणं आहे की दादा तुम्ही या वेळेला पाडायची भूमिका घेऊ नका, तुम्ही उमेदवार द्या. आणि तरी मनोज जरांगे पाटील म्हणते आपल्याला उमेदवार द्यायचे नाही, सरकार आरक्षण देईल अशी अजूनही आशा आहे, म्हणून एकोणतीस ऑगस्टपर्यंत अजून वेळ दिलेला आहे. जर जरांगे पाटील भगतसिंग असतील तर आम्ही सुखदेव राजगुरूच्या भूमिकेत आहे. पण जर आम्ही गेल्या नाही, जर लाखो करोडो लोकांचं जर यामध्ये कल्याण होत असेल तर आम्ही ते करायला तयार आहे. म्हणजे आम्ही भीतो घाबरतो असं समजू नका आणि धमक्या तर देऊच नका. काही नाही, तुम्ही काही वाकडं करू शकत नाही, जरांगे पाटलाचं वाकडं करू शकत नाही आणि आमचं कुणाचं काही वाकडं करू शकत नाही. कारण अखंड मराठा, दलित, धनगर, बंजारा अठरा पगड जाती आमच्यासोबत आहे. तुम्हाला जर बघायचं तर या मैदानामध्ये विधानसभेत दाखवून देतो, दूध का दूध पाणी पाणी करतो. आता प्रत्येक पक्षाचे दोन दोन पाड झालेले, दोन सेना झाली, एक सेना होती दोन सेना झाली, एक राष्ट्रवादी होती दोन राष्ट्रवादी झाली, एक Congress, B J P, Manase, Vanchit, M M असे दहा पक्ष झाले. आणि तीन तीन जणांनी मिळून सरकार बनवलं. अगोदर महाविकास आघाडीने तीन पक्षाचं सरकार बनवलं, नंतर महायुतीने तीन पक्षाचं सरकार बनवलं. आता या लोकांनी काय केलेलं असतं, दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघाची पूर्ण तयारी केलेली असती उमेदवार देण्याची. आणि आता झालं काय, हे तीन तीन पक्ष एकत्र झालेले, त्यामुळं कुणाला तरी एकाला तिकीट भेटणार आहे. म्हणजे दोन जण दोन जे जण आहेत त्यांना ती भीतीचं वातावरण आहे, आपण निवडून येतो की नाही, ते यायला लागले जरांगे पाटलाकडे चकरा मारायला की आपल्याला इकडे जमतं का, म्हणून असे बी काही उमेदवार आहे. पण आमच्या येथे दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये या हा जो लढा उभारला, इथं सर्वसामान्य पोरांनी अंगावर केसेस घेतलेले आहे, सर्वसामान्य पोरांनी हा लढा हाताशी घेतलेला आहे. सर्वसामान्य शेतकऱ्याचे पोरं आहेत ते जरांगे पाटलाच्या पाठीशी पूर्ण ताकदीने होते, त्यांनी प्राणाच्या आहुती दिल्या, शेकडो आत्महत्या झाल्या फक्त समाजासाठी. अशा असे समाज बांधव आमच्यासोबत आहे. हे सोन्याचे चमचे घेऊन आलेले जे आहेत ते आता चक्रा मारते, दादा आम्ही तुमच्यासोबत आहे, आम्ही असं करू तसं करू. आम्ही बघितलं लोकसभेला जे खासदार निवडून दिले यांनी पुन्हा इथून पुढं दहा वीस वर्षे निवडून येऊ शकत नव्हते. पण आम्ही फक्त करेक्ट कार्यक्रम केला, आम्ही उमेदवार दिले नाही म्हणून यांचं भागलं. पण हे जे तीस गेले तर याच्यातला एकही आम खासदार म मराठा आरक्षणावर बोलला नाही. पण आता दोनशे अठ्ठ्याऐंशी आमचे निवडून कशी येऊ शकते त्याचं गणित सांगतो मी. आपल्याला दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ आहे, दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी स्पष्ट बहुमतला एकशे चौवेचाळीस जागा लागत्या. जर आपण किती निगेटिव्ह विचार केला तर तीस खासदार निवडून गेले फक्त मराठा मराठ्यांमुळे. आता काही काही मतदारसंघामध्ये सहा सहा सात सात आम आमदार आहेत म्हणजे जिल्ह्यामध्ये. तर आपण एक उदाहरणार्थ पाच जर धरली, या तीस मागं पाच आमदार आपले आले जरांगे पाटलाचे, तर तीस गुणिले पाच दीडशे आमदार येतात आणि स्पष्ट बहुमतला लागते एकशे चौवेचाळीस. सहा आमच्याकडे आमदार एक्स्ट्रा असतात, आम्हाला कोणासोबत युती करायची गरज नाही, आमचं सरकार शंभर टक्के येणार आहे. आणि बाकीचे जे एकशे चौवेचाळीस येतील ना, तर हे प्रस्थापित पाडणार, यायला घरी बसवणार. कारण यांनी काय केलं, अरे एक दोन नेते हे अख्ख्या मराठा जातीला भारी पडायला लागले आणि हे मूग गिळून गप बसू नये म्हणून यांना घरी बसवण्याची आता वेळ आलेली आहे. सर्वसामान्य शेतकऱ्याचे पोर आम्ही निवडून आणू आणि ते जरांगे पाटील जी स्ट्रॅटजी ठरवतील, हे मराठे स्टार प्रचारक म्हणून त्या भूमिकेत यायला तयार आहे. आमच्या घरच्या चटणी भाकरी खाऊन, आमच्या गाड्यांमध्ये पेट्रोल डिझेल टाकून, टू व्हीलरवर फिरू, बैलगाडीत फिरू, जे वाहन भेटन ते बांधा बांधापर्यंत जाऊ, प्रत्येक खेड्यात, तालुक्यात, गावात, वाड्या वस्त्यांमध्ये जाऊन मनोज जरांगे पाटलाचे विचार पोहोचून हे सरकार जरांगे सरकार आणण्यासाठी, आपकी बार जरांगे सरकार, हे सरकार आणण्यासाठी आम्ही काम करणार आणि यामध्ये अठरा पगड जातीचा आम्हाला स सपोर्ट राहणार. मनोज जरांगे पाटील अजूनही त्याच भूमिकेवर ठाम आहे ज्या भूमिकेवर लोकसभेच्या अगोदर मनोज जरांगे पाटील ठाम होते. त्यांचं म्हणणं आहे आम्हाला राजकारणाशी देणं घेणं नाही, राजकारणात यायचं नाही. लोकसभेलाही तसंच केलं होतं, मनोज जरांगे पाटलांना उमेदवार दिले नाही आणि आताही तीच भूमिका आहे. ज्या वेळेला तेरा जूनला सरकारतर्फे उपोषण सोडण्यासाठी मंत्री महोदय आले होते, एक महिन्याचा वेळ दिला होता तेरा जुलैपर्यंत, तेरा जुलैपर्यंत आरक्षण देऊ यांनी सांगितलं, मनोजदादांनी वेळ दिला. तेरा जुलैनंतर ग्रेस पिरियड पुन्हा जरांगे पाटलांनी दिला तेरा ऑगस्टपर्यंत. आणि त्या दौऱ्या दरम्यान आम्ही मराठवाड्याचा दौरा केला जुलै महिन्यात आणि ऑगस्ट महिन्यात पश्चिम महाराष्ट्राचा दौरा केला. तुफान असं मराठ्यांचं या ठिकाणी आलं, मराठ्यांचं वादळ आलं, इतका प्रतिसाद आहे समाज बांधवांचा. लोकांचं म्हणणं आहे की दादा तुम्ही या वेळेला पाडायची भूमिका घेऊ नका, तुम्ही उमेदवार द्या. आणि तरी मनोज जरांगे पाटील म्हणते आपल्याला उमेदवार द्यायचे नाही, सरकार आरक्षण देईल अशी अजूनही आशा आहे, म्हणून एकोणतीस ऑगस्टपर्यंत अजून वेळ दिलेला आहे. पण ऐन वेळेला धावपळ होऊ नये म्हणून जरांगे पाटलांनी प्रत्येक तालुक्या तालुक्यातून विधानसभेच्या मतदारसंघांमधून डाटा जमा करण्यास सुरुवात केलेली आहे. जर उमेदवार दिले तर दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकालाही गुलाल लागणार नाही, इतकी प्रचंड स असंतोष लोकांमध्ये पसरलेला आहे. आज आपण जर बघितलं मराठ्यांसोबत मुस्लिम, दलित, धनगर, बंजारा या बलाढ्य पाच जाती आहे. या पाच जाती का बरं आहे तर मुस्लिम आरक्षणाचा प्रश्न मनोज जरांगे पाटलांना उचलला, धनगर आरक्षणाचा प्रश्न मारा उचलला एक. दुसरं, मुस्लिम समाज आज इतका बलाढ्य आहे पण त्यांचं विधानसभेमध्ये नेतृत्व नाही. दोनशे अठ्ठ्याऐंशीमध्ये मुस्लिमांची बाजू घेणारा कुठलाही आमदार नाही. दलित समाज बलाढ्य आहे पण दलित समाजाची बाजू मांडणारा त्या ठिकाणी नाही, म्हणून दलित समाज आमच्यासोबत आहे. धनगर समाजाचंही इतकं मोठं बलाढ्य ने लोक आहे, समाज आहे, तर त्यांचंही नेतृत्व नाही, बंजारा समाजाचं नाही. तर ह्या पाच बलाढ्य जाती जर एक झाल्या, त्याच्यामुळं सांगतो डंके की चोट पर सांगतो दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आमच्या निवडून येऊ शकतात. आज या पाच ज्या जाती सांगितल्या यांचं सामाजिक संघटना आहे, पण एखादा मोठा झाला की याला उचललं जातं, लगेच विधान परिषदेवर मागच्या दरवाजाने घेतलं जातं आणि ते लोक अन्याय, त्यांच्या समाजावर पूर्ण अन्याय होतो. पण ते लोक आता हुशार झालेले. आमच्याकडं सर्वसामान्य मुस्लिम, दलित, धनगर, बंजारा, आदिवासी, ओबीसी, पण मराठे हे ओबीसीत आहे, होते, आहे आणि राहतील. मराठे ओबीसीत आहे, म्हणून ओबीसी आरक्षणाला धक्का लागत नाही. आता एक बांध एक आपला बोलणारा बोलून गेला की विधानसभा झाल्यावर ओबीसी आरक्षण धोक्यात येणार. हो, तीच तर भीती आम्हाला, म्हणून तर विधानसभेच्या अगोदर आम्ही म्हणतोय की आमचं ओबीसी आरक्षण वाचलं पाहिजे, कारण मराठी ओबीसीमध्ये आणि विधानसभा झाल्यावर हे देणार नाही हे आम्हाला माहिती आहे, म्हणून आम्हाला दोनशे अठ्ठ्याऐंशी जागावर उमेदवार द्यायचे. तर यांना बरोबर टा पाठवलेलं आहे टायमिंग समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्यासाठी. पण मी सर्वसामान्य ओबीसी बांधवांना विनंती करतो की कृपया तुम्ही यांच्या भूलथापांना बळी पडू नका. सर्वसामान्य गोरगरीब जनतेचं, कष्टकऱ्यांचं राज्य येण्याची ही संधी, अशी संधी पुन्हा येणे नाही. ही जी चळवळ उभी राहिलेली आहे, ज्या वेळेला भारत स्वतंत्र झाला त्यावेळेला जशा चळवळी च उभ्या राहिल्या होत्या तशी ही चळवळ आहे आणि आम्ही शहीद होण्यासाठी तयार आहे. आम्ही जर जरांगे पाटील भगतसिंग असतील तर आम्ही सुखदेव राजगुरूच्या भूमिकेत आहे. पण जर आम्ही गेलो नाही, जर लाखो करोडो लोकांचं जर यामध्ये कल्याण होत असेल तर आम्ही ते करायला तयार आहे. आम्ही कुठल्याही परिस्थितीला सामोरं जायला तयार आहे. फक्त मनोज जरांगे पाटील दोनशे अठ्ठ्याऐंशी जर उमेदवार द्यायचं म्हणलं तर आता माघार नाही. कारण आजपर्यंत आपण बघताय आम्हाला कलंक लावला जातो, आमच्या नावाला धब्बा लावला जातो, मराठ्यांचे सगळे आमदार आहे. अरे ते आमचे कामाचे नाही म्हणून तर आम्ही बोलतोय. आमचे जे सगळे जेवढे आमदार आहेत ते सगळे घरी बसवा ही विनंती करतो. आणि सर्वसामान्य जर जरांगे पाटलांना उमेदवार दिले तर घरच्या चटणी भाकरी खाऊन, घरच्या स्वतःच्या गाडीत स्वतःचं पेट्रोल डिझेल टाकून प्रचार करून आपण आपले उमेदवार निवडून आणा आणि गचंडी धरून त्यांच्याकडून आपण प्रश्न मार्गी लावू शकतो. म मनोज जरांगे पाटील सर्वसामान्य शेतकऱ्याचा पोरग, त्यांच्या हातात रिमोट कंट्रोल राहील आणि तुम्ही बघा महाराष्ट्र कसा सुजलाम सुफलाम आपण करू शकतो. डे वनपासून जरांगे पाटलासोबत आहे, पहिल्या दिवसापासून मनोज दादांसोबत आहे. मी पाहिलेलं आहे. मी पहिले अगोदर, आता हा दौरा काढायच्या अगोदर डिसेंबर महिन्यात मी विदर्भात गेलो, खानदेशात गेलो, पश्चिम महाराष्ट्रात गेलो, मी मुंबई बघितला, कोकण बघितला, जरांगे पाटलासोबत सगळीकडे बघितलं. मराठवाड्यापेक्षा जास्त दहाकता पश्चिम महाराष्ट्रात आहे, विदर्भात आहे आणि खानदेशात आहे. म्हणजे मराठवाड्यापेक्षा जास्त ताकदीने त्या ठिकाणचे लोक आमच्यासोबत आहे का? तर आम्ही त्यांना विचारलं. मी जेव्हा आता ह्या पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यात गेलो, मी सांगलीच्या बांधवांना विचारलं, साताऱ्याच्या विचारलं, कोल्हापूरच्या बांधवांना विचारलं की तुम्हाला असं म्हणलं जातं की तुम्ही सगळे कुणबीत आहे, तर त्यांचं असं म्हणणं आहे आम्ही कुणबीत नाही, आम आम्हाला दाखलेच दिला जात नाही. फक्त जरांगे पाटलानं हे जे आंदोलन उभारलं तेव्हापासून आम्हाला मिळण्यास सुरुवात झाली. मराठवाड्यापेक्षा सगळ्यात जास्त जर दाख हे मिळाले असतील तर ते भेटले खानदेशमध्ये, विदर्भामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये. म्हणजे मराठवाड्यात का कमी? तर आपण उशिरा स्वातंत्र्य झालो आणि आपल्या इथं निजामाचं राज्य होतं, त्यामुळं आप आणि आपला सगळा हा जो डाटा आहे हा गायब करण्यात आला. त्यामुळं आपली म्हणजे तुम्ही जर काही काही तहसीलला जाऊन बघितलं तर एका गावाची नोंद सापडती तर बाकीच्या शंभर गावांच्या गायब केलेला आहे. हे जातीवादी अधिकारी असं करतायत. ज्याच्या कुणबीच्या नोंदी मिळाल्या सर त्यांना दिल्या जात नाही. मग का का आणि प्रूफ झालेलं आहे ना, मराठा पंच मराठा जात ही ओबीसी आहे, कारण पंचावन्न लाख नोंदी सापडल्या. दहा पाच जर सापडल्या असत्या तर तुम्ही म्हणू शकत होते. आणि आता काय झालं, काही मंत्री हे दबाव आणताय सरकारवर की या नोंदी रद्द करा. या जर नोंदी रद्द करायच्या जर झाल्या तर हा फार मोठा अन्याय होऊ शकतो आणि ते वाच ते होऊ नये म्हणून ते ज्या यांनी सांगितलं की विधानसभा झाल्यावर ओबीसीचं आरक्षण धोक्यात येणार, तर ही धोक्याची घंटा त्यांच्यासाठी बी आहे, हे त्यांनी स्पष्ट लक्षात घ्यायचं आहे. सांगली, सातारा आणि कोल्हापूर हा जो भाग आहे या ठिकाणचा मॅक्सिमम मराठा हा कोकणात आहे, सॉरी मुंबईला आहे, पुण्याला आहे. एक दुसरं, त्या तीन जिल्ह्यामध्ये इतका प्रचंड पाऊस असतो आणि त्या ठिकाणी पाऊस होता, सांगलीला होता, कोल्हापूरला सर कोल्हापूरला नेमकं दोन तीन दिवस अगोदर पूर ओसरलेला, लोक त्या दुःखातूनच सावरलेले नाही. आणि दुसरं एक कारण झालं, छत्रपती शाहू महाराजांनी जे नाट्यगृह केलेलं होतं त्या काळातलं, त्याला कोणीतरी आग लावली का लागली असं काहीतरी झालं, त्या लोकांमध्ये ते भीतीचं वातावरण निर्माण झालेलं होतं, त्यामुळं लोक त्या रॅलीला आले नाही. पण तुम्ही बघितलं आमच्या मराठ्यांनी करेक्ट कार्यक्रम कसा केला, दिसले नाही की पहिले काय म्हणत होते लोकसभेच्या अगोदर रिझल्ट लागायच्या अगोदर हे सगळे लोक जरांगे पाटलाच्या आंदोलनाचा आम्हाला काहीच फरक पडणार नाही, पण त्यांना जेव्हा ते घरी बसले सगळे आणि जे दोन हां तर ते त्यांना जाणवलं मराठे म्हणजे वाद वारा मराठे आणि जरांगे पाटील यांचा ठाव कुणाला लागू शकत नाही.
मग फरक जाणवला.
जर अनुभव घ्यायचा तर येणाऱ्या विधानसभेला घोडा मैदान दूर नाही आहे, आम्ही बी तयार आहे, आम्ही अगोदरच पोत्यावरले हे बा. आणि काही काही लोक जरांगे पाटलाला धमक्या देते की आम्हाला धमक्या देऊ नका, आम्ही चळवळीतूनच आलेलो आहे. अरे आम्ही बी चळवळीतून आलेलो आहे. आमचा ज्या चाळीस वर्षापासून मराठा आरक्षणासाठी हजारो केसेस घेतलेले आम्ही आम्ही लोक आहे, आम्ही बी चळवळीतून आलेलो आहे. तुमच्या चळवळी ज्या आहेत तर तुम्ही त्या तुमची वळवळ होती तुम्हाला राजकारणाची, म्हणून तुम्ही त्या चळवळी उभ्या केल्या होत्या. आम्हाला राजकारणाशी देणं घेणं नाही. आमचा बी इतिहास चळवळ लढाईचा आहे. पण होतं काय की जरांगे पाटलांना हा लढा शांततेत करायचा सांगितला, म्हणून गेल्या अकरा महिन्यापासून तुम्हाला कोणीही चुकीच्या कॉमेंट करत नाही, तुमच्या ओला ओ देत नाही, आम्ही शांततेत घेतो. म्हणून आम्हाला म्हणजे आम्ही भीतो घाबरतो असं समजू नका आणि धमक्या तर देऊच नका. काही नाही, तुम्ही काही वाकडं करू शकत नाही, जरांगे पाटलाचं वाकडं करू शकत नाही आणि आमचं कुणाचं काही वाकडं करू शकत नाही. कारण अखंड मराठा, दलित, धनगर, बंजारा अठरा पगड जाती आमच्यासोबत आहे. तुम्हाला जर बघायचं तर या मैदानामध्ये विधानसभेत दाखवून देतो, दूध का दूध पाणी पाणी करतो. फक्त हे जे ज्यांनी ज्यांनी टार्गेट केलं त्यांनी विधान परिषदेवर नाही जायचं, त्यांच्यात जर दम असेल तर त्यांनी विधान उ-, उभं राहून दाखवायचं, मागच्या दरवाज्यानं जाऊ नका. आणि बघू तुमचे डिपॉझिटच जप्त केल्याशिवाय हे मराठी राहणार नाही.